ज्याला मिळत नसेल त्याला मिळवून देतो. हरिओम.
मला तरी वाटते हा जो ज्योतिषवाला आहे ना, हाच काहीतरी करेल.
हरिओम.
महाराज, ओ महाराज, ओ महाराज, इकडे इकडे, हे मी आवाज देते. ओ इकडे इकडे, ओ महाराज, ओ इकडे इकडे.
हरिओम. फटाफट काच कुच कुच काच. बोल बालिके, काय समस्या आहे तुला? लवकर सांग. हा, हरिओम. फटाफट काच कुच कुच काच. हा.
ते आता काहीतरी बोलत होता ना, ज्याचं जमत नाही त्याचं जमवून देतो, काहीतरी करून देतो.
बरोबर बोललीस बालिके, तू बरोबर बोललीस. अरे, ज्याचं जमत नसेल त्याचं जमवून देतो, ज्याचं होत नसेल त्याचं करवून देतो. हरिओम. फटाफट काच कुच कुच. बालिके, काय काम आहे लवकर सांग. हा. चल झोप लवकर, चल बस लवकर. हरिओम. फटाफट काच कुच कुच काच. चल कर समोर लवकर, हात समोर कर लवकर. हरिओम. फटाफट.
अहो महाराज, हात खाली आहे.
हा. हात खाली आहे तुझे. हरिओम. फटाफट काच कुच कुच काच. बालिके, तुझं नाव काय आहे?
माझं नाव?
हा.
माझं नाव शालू.
शालू आहेस तू?
ओ महाराज, शालू म्हटलं ना.
शालू आहेस तू? हरिओम. फटाफट काच कुच कुच काच. बालिके, तुझी रास मंगळ आहे. हळूहळू तू आता शनीकडे वाटचाल करत आहेस. मला वाटते तुझी गाठ सरकली आहे. हरिओम. फटाफट काच कुच कुच काच. ज्योतिषी आहे मी, खरा आहे ना?
पण गाठ वाट सरकली हे खोटं आहे महाराज.
खोटं आहे. मला असं कळलं आहे की तुझी लवकर गाठ सरकते. हरिओम, तुझ्या हातातच दिसत आहे बालिके. काच कुच कुच काच. बालिके, मला वाटते तुझा जास्त खाना चालते.
हे बरोबर बोललेत महाराज. एवढी भूक लागते, एवढी भूक लागते. अहो, किती खाल्लं तरी भूकच लागते. काय करू काय कळत नाही अहो.
बरोबर आहे, कारण तू जास्त काचावली आहेस. तुला आता काहीतरी पाहिजे. हरिओम फटाफट काच कुच कुच.
हो महाराज, काहीतरी उपाय सांगा हो, उपाय.
उपाय आहे ना बालिके, कारण तू आता फुगत चालली आहेस. उपाय आहे. तुझ्या राशीमध्ये कोणीतरी राजकुमार आहे.
राजकुमार? हो महाराज, आहे ना.
हरिओम फटाफट काच कुच कुच काच. बालिके, कोण आहे राजकुमार?
आहे, प्रकाश आहे त्याचं नाव.
प्रकाश? तो कोंबड्या चोर?
कोंबड्या चोर?
हा.
वा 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 वा, म्हणजे रोज आता चिकन खायला मिळणार.
नाही, भेटेल भेटेल, तुला रोज चिकन खायला भेटेल, पण बालिके, हे तुझ्या नशिबात नाही आहे. कारण तुझं लग्न झालं रे झालं की एका महिन्यातच तो वर सटकणार. हरिओम फटाफट काच कुच कुच.
नाही नाही महाराज, नाही. हे शक्य नाहीये. यावर काहीतरी उपाय सांगा महाराज, काहीतरी उपाय सांगा.
बालिके, मी जिथे आहे तिथे उपाय आहेच, उपाय आहे. बालिके, तुझ्यावर अजून दुसरा प्रेम करणारा कोण आहे?
माझ्यावर अजून दुसरा
आठव आठव, लवकर आठव.
कोणीच नाही महाराज.
आठव आठव. हरिओम फटाफट काच कुच कुच काच.
माझ्यावर प्रेम करणारा?
हा, हो म्हणजे
नाही नाही महाराज, कोणीच नाहीये. माझं फक्त प्रकाशवरच प्रेम आहे.
त्याचं नाव म अक्षरापासून सुरू होतं. आठव आठव. हरिओम फटाफट.
महाराज, तो चपराशी मनी.
आ
महाराज, त्याच्याशी लग्न केल्यापेक्षा मी एखाद्या विहिरीत जाऊन उडी देईल हो, पण त्याच्याशी लग्न करणार नाही.
बालिके, तोच पर्याय आहे. तुला सांगतो बालिके, तू त्याच्याशी लग्न कर, कारण एका महिन्यात तो मेला की मग तुला प्रकाश सोबत लग्न करायला जमेल. हरिओम फटाफट.
महाराज, काही झालं तरी मी त्या मन्याशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. मला फक्त प्रकाशशीच लग्न करायचंय.
मग तुझं लग्न होणार नाही, तो एका महिन्यातच मरणार आहे. हरिओम, पावर आणत आहो, पावर आणत.
ओम फटाफट काच कुच कुच काच.
काय माझं कोण प्रकाश?
ए अगं तू रडतेस का झाला? याने काय केलं का?
हरिओम फटाफट काच कुच कुच काच.
काच कुच कुच का?
नाही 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 नाही, तसं काही नाही.
हा
प्रकाश, हे महाराज मला सांगत होते की मी विधवा होणार आहे.
हा, विधवा होणार आहे?
हा.
होऊ दे ना, का फरक पडतो?
अरे प्रकाश, तुझ्याशी लग्न केलं तर म्हणजे तू मरणार आहे असं म्हणतात ते.
कोण? हा हा हा,
हरिओम मी हरिओम काच कुच कुच काच.
अरे म्हणजे हा हा म्हणतोय ना, म्हणजे हा काय देवाचा बाप लागून गेला का?
अरे त्यांच्यानंतर माझाच नंबर आहे. यांना ओळखलं त्यानं?
महाराज नमस्कार.
नमस्कार.
महाराज काचकोच कुचकाच.
हरिओम फटाफट.
म्हणजे तुम्ही सगळं जे सांगता भविष्य ते सगळं खरं ठरतं.
एकदम खरं ठरत.
मग त्या मनोहरच्या बाबतीत सांगितलेलं भविष्य खोटं कसं ठरलं बे?
कसं खोटं ठरेल? मी सांगितलेलं कसं खोटं ठरेल?
अरे तुम्ही तर त्याला सांगितलं होतं म्हणे की तो 100 वर्ष जगणार आहे म्हणून.
बरोबर आहे. जमेल तर तो 125 वर्ष जगेल, जमेल तर तो कोस काढेल.
कधी मसनात गेल्यावर तुला काय झालं सांगू आता? म्हणजे कालची सायंकाळची गोष्ट. तुम्ही शाळेला सुट्टी झाली आणि तो घंटी वाजवायला गेला. घंटी वाजवता वाजवता घंटीची तार तुटली आणि त्या घंटी त्याच्या डोसक्यावर पडली आणि तो मनोहर चपराशी जाग्यात पुचकला ग.
बरं झालं गेला. अरे किती त्रास
हरिओम
ए गप्प तुम्ही.
दिला त्याने, किती त्रास दिला. अरे नुसती माझ्या पाठीमागे फिरत.
ए गप्पे, मेल्या माणसाविषयी जरा बोलायचं माहितीये का?
जाऊ दे रे तिकडे, मेला तर मेला, बरं झाला.
बर बर झालं का? बरं झालं
अरे किती त्रास दिला रे, नुसती माझ्या फिर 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 मागे फिरायचा.
म्हणजे तुझ्यावर लाईन मारायचा तो मन्या मेला तर बरं झालं.
हो हो,
मरून लेखाचा मी एक काम करतो, आपल्या सगळ्या मित्रांना सांगतो, त्याचा मुद्दा कमीत कमी महिनाभर तेथच राहिला पाहिजे.
हरिओम
आमच्या इकडे मित्र मिळाले हरिओम हरिओम लावतो मध्ये मध्ये. एक काम करू पण त्याचा मुर्दा सडू दे, किडे पडू दे त्याच्यावर, कुत्रे खाऊ दे त्याला, महिनाभर तेथच ठेवू दे त्याला.
पडू देत पडू देत.
आणि हो, मी असं ऐकलं आहे म्हणे की तो काय महिना महिना 15-15 दिवस आंघोळ नाही करायचा म्हणे, वासायचा त्याच्या अंगाच्या म्हणे.
हरिओम.
एक हप्ता आमच्या मित्राची आम्ही एवढी तारीफ करतो, हरिओम हरिओम करतात. तुला सांगतो, मेला तर बरंच झालं, मरू दे. असे लोक मेलेच पाहिजेत, जिवंत नाही राहिले पाहिजेत. आपल्या शाळेसाठी असे कॉलेजसाठी बदनाम लोक आहेत. बिलकुल पोरीच्या मागे मागे धावायचा म्हणे, तुझ्या मागे धावत होता, मरू दिल्या काला, मेल्यावर लात मारतो त्याने.
हरिओम.
मी
अरे काय बोलताय तुम्ही?
खरं बोलतो मी.
अरे काय खरं बोलता?
मग मी माझ्या डोळ्यांना पाहिलं त्याचा मुर्दा.
अरे असं होऊ शकत नाही.
का होऊ शकत नाही? मुर्दा पाहिला मी त्याचा.
कसं कसं होईल?
का नाही होईल?
कारण इथे मी जिवंत असताना.
अरे अरे तुला काही लाज आहे रे? मला हार्ट अटॅक येऊन मी जर मेले असते तर.
अरे काय झालं? अरे जेव्हा पाहतो तेव्हा तुझ्या पाठीमागे लागतो, दाणे टाकायला जातो, एक दाणा खात नाहीस तू.
अरे हो, पण कमीत कमी काही बाई सांगायचं. आणि खरं तिला काही कमी जास्त झालं असतं तर मग?
हो ना, याला काय?
काय?
मग माझ्या मरणाची बातमी आहे, तिला काय कमी जास्त झालं असतं मग?
म्हणजे एवढं तुमचं जवळ आला तुम्ही, माझ्यासाठी काही शिल्लक नाही ठेवलं.